श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, गरुड पुराणानुसार हे 9 संकेत सांगतात तुम्ही साधारण मनुष्य नाही. भगवान श्रीकृष्णाने असे म्हटले आहे की मनुष्याच्या काही विशिष्ट लक्षणावरून त्याच्या भविष्यातील स्थितीचा अंदाज लावता येतो. हे पुराण विशेषतः मृत्यूनंतरची गती, पुण्य आणि पापाचे फळ तसेच उत्तम वाईट लक्षणांवर प्रकाश टाकते. गरुड पुराणात असे म्हटले आहे की हे 9 संकेत सांगतात तुम्ही साधारण मनुष्य नाही. जर एखाद्या व्यक्तीला हे 9 संकेत मिळाले तर समजून घ्या की तो मनुष्य सामान्य नाही, तर ती आहे एखाद्या विशिष्ट देवाच्या कृपेने जन्माला आलेली खास व्यक्ती. या विश्वाच्या प्रत्येक कणात देववास करतो. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे. देव सर्वत्र अस्तित्वात आहे, आपल्यामध्येही. परंतु जरी देव भेटत नसला तरी आपल्याला त्याचे अस्तित्व स्वरूप बऱ्याच वेळा जाणवते, परंतु प्रत्येकालाच हा दिव्य आभास जाणवत नाही. ही अनुभूती केवळ अशा लोकांना उद्भवते ज्याच्याकडे नामस्मरणाने, उपासनेने, श्रद्धेने, कर्माने भगवंताला समर्पण केले की त्या व्यक्तीत विशेष दैवी शक्ती असते. मैत्रिणींनो, भगवान कृष्ण यांनी आपल्या शिकवणीमध्ये असे 9 संकेत सांगितले आहेत. त्यात असे दिसून येते की कोणतीही व्यक्ती एक सामान्य नसून परंतु देवाच्या कृपेने एक विशिष्ट आत्मा आहे. जर हे 9 संकेत मनुष्यात दिसले तर समजा की ती व्यक्ती सामान्य मनुष्य नाही. श्रीकृष्णाने अशा व्यक्तींना सर्वोत्कृष्ट म्हटले आहे, कारण हे संकेत सामान्य मानवामध्ये दिसत नाहीत. बऱ्याचदा हे संकेत जन्मापासूनच अशा लोकांमध्ये दिसू लागतात आणि जेव्हा ते मनुष्य मोठे होतात तेव्हा त्यांच्या अद्वितीय शक्तीमुळे जगात प्रसिद्धी मिळते. श्रीकृष्णाच्या मते प्रत्येक व्यक्ती एक उद्देशाने जन्माला येतो. मानवी योनी मिळणे ही सामान्य गोष्ट नाही. 84 लाख योनीतून सर्वोत्कृष्ट योनी मनुष्य योनी म्हटले जाते. मनुष्य जीवन एक मौल्यवान भेट आहे, जे आज मनुष्य त्या सर्व गोष्टी करू शकतो जे इतर कोणीही प्राणी करू शकत नाही. म्हणून प्रत्येक मनुष्याने देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की त्याने याला मानवी जीवन दिले. या जीवनाचा योग्य उपयोग केला पाहिजे आणि जगाच्या कल्याणाचे भावना कार्य केले पाहिजे. परंतु प्रत्येकजण ही संधी योग्यरित्या वापरत नाही. माणसाचा जन्म घेतल्यानंतरही काही लोक प्राण्याप्रमाणे वागतात, परंतु असे काही भाग्यवान लोक आहेत ज्याच्यावर देवाची विशेष कृपा असते. त्याच्याबरोबर नेहमीच देवशक्ती असतात, जे त्यांना नेहमीच योग्य मार्ग दर्शवतात. ते प्रत्येक संकटात त्यांचे समर्थन करतात. या शक्ती केवळ त्यांच्याच निवडतात, योग्य मार्गाचे अनुकरण करतात आणि इतरांना धर्म आणि सत्याच्या मार्गाने अनुकरण करण्यास प्रवृत्त करतात. पण प्रश्न हा आहे की आपल्याकडे अलौकिक शक्ती आहे ही आपल्याला कसे कळेल? कधी असे घडले आहे का की तुम्ही मृत्यूला स्पर्श करून आला आहात का? आपण एका भयंकर अपघातातून वाचला आहात का? किंवा प्रत्येक अडचणीत एखादी अदृश्य शक्ती आपले संरक्षण करीत आहे? जर हे आपल्या बाबतीत घडले असेल तर हे चमत्कारापेक्षा कमी नाही.
तुम्ही हे म्हणा अथवा न माना, ही दैवी शक्ती नेहमीच आपल्याबरोबर असते. आज आपण असे नवसंकेत जाणून घेऊ तिथे सिद्ध करतात की आपण सामान्य मनुष्य नाही, आपल्यात असे काहीतरी आहे जे आपल्याला वेगळे बनवते. तर त्यांना दैवी संकेताबद्दल जाणून घेऊयात. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तो आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देईल. पण त्याआधी तुम्हावरती भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद सदैव राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. 1. पहिला संकेत, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जी व्यक्ती काहीही काम करत असताना सुख आणि दुःखाचा विचार करत नाही, थंडी असो वा उन्हाळा असो, तो आपले काम कधी अर्धवट सोडत नाही. कितीही संकट आले उद्भवले तरी तो त्याच्या मार्गापासून विचलित होत नाही. प्रत्येक परिस्थितीत तो आपल्या कामात गुंतलेला असतो. तो त्यांना चांगले म्हणू किंवा वाईट म्हणू, तो आपले कार्य पूर्ण शक्तीने करतो. त्याला स्वतःवर आणि देवावर विश्वास असतो की एक दिवस तो नक्कीच यशस्वी होईल. 2. दुसरा संकेत म्हणजे जो इतरांची कधीही निंदा करत नाही. श्रीकृष्ण म्हणतात की व्यक्ती जे आयुष्यात इतरांशी कधीही वाईट वागत नाही, जो नेहमी इतरांबद्दल चांगले बोलतो, तोच व्यक्ती सर्वोत्कृष्ट आहे. आजकाल लोक छोट्या छोट्या गोष्टीवर इतरांची निंदा करतात. सर्व वेळी इतरांचा अपमान करणे, इतरांची फसवणूक करणे, इतरांचे नुकसान करणे इत्यादी एक प्रकारचे निंदनीय कार्य करतात. या कारणास्तव लोक आयुष्यात कधीही यशस्वी होत नाहीत. 3. तिसरा संकेत असा आहे की जो व्यक्ती आपल्या दैनंदिन कामातून उरलेला वेळ देवाची भक्ती उपासनेमध्ये खर्च करून भगवंताचे नामस्मरण करून ईश्वर सत्य मानून त्याची अनुभूती करण्यास समर्थ असतो. वास्तविक त्या व्यक्तीच्या सभोवतालची दैवी शक्तीचा पवित्र घेरा असतो, ज्यामुळे त्याला देवाची अनुभूती होते. या लोकांचा देवावर पूर्ण विश्वास असतो. जे दुःख असो वा सुख, हे प्रत्येक परिस्थिती देवाचे स्मरण करतात आणि देवाचा अपमान कधीही करत नाहीत. 4. चौथा संकेत, जी व्यक्ती समाजाप्रती आपले दायित्व समजून चांगले आणि पुण्याचे कार्य करतात, समाजाबद्दलची आपली जबाबदारी विचारात घेतात, अडचणीत अडकल्या लोकांना आणि गरिबांना, असहाय्य व्यक्तींना मदत करणे, आपत्ती आणि विपदा येते तेव्हा पशुपक्ष्यांची मदत करतात, जेव्हा एखाद्या वयोवृद्ध आणि अपंग व्यक्तीचा अपमान करत नाहीत, कधीच तो एखाद्याचा तिरस्कार करत नाहीत, तो मानवामध्ये सर्वोत्कृष्ट प्रत्येक व्यक्ती असे गुण नसतात. ज्या लोकांना देवी कृपा असते त्याच्यातच असे गुण असतात. जो स्वतः सद्गुणांचे कार्य करतो आणि इतरांनाही अशा गोष्टी करण्यास प्रेरित करतो. पाचवा संकेत, भगवान श्रीकृष्ण म्हणतात अशी व्यक्ती ज्याने कधीही इतरांवर अन्याय केला नाही, ज्याने कधीही इतरांची संपत्ती हिसकावली नाही, इतरांच्या मजबुरीचा कधीही फायदा घेतला नाही, तोच व्यक्ती श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती इतरांच्या उदरनिर्वाहाला कधीही दुखावत नाही आणि इतरांचा द्वेष करत नाही त्याला जगात प्रसिद्धी मिळते. सहावा संकेत आहे पूर्वाभास होणे. जगातील केवळ काही लोकांमध्येच ही एक अनोखी शक्ती असते, जेणेकरून त्यांना भविष्यात आधीच काही विशेष घटनांचा आभास होतो. जर भविष्यात काहीतरी वाईट होणार असेल तर त्यांना त्याबद्दल आधीच जाणवते. त्यांचे मन अचानक अस्वस्थ होते. त्यांना आजूबाजूच्या वातावरणाबद्दल जाणवतात. निसर्गात त्यांना अशी काही दृश्य दिसतात जे अशुभ संकेत आहेत, ज्यामुळे त्यांना हे कळू शकते की काहीतरी वाईट घडणार आहे. यामुळे ते सावधगिरी बाळगतात. सातवा संकेत असा आहे की काही लोक नेहमीच त्याच्या भोवती विशिष्ट प्रकाराचे सुगंध अनुभवतात. सुगंधी फुले, अगरबत्ती, धूप किंवा कापूर यासारख्या पवित्र सुगंधांची लहरी हवेत दरवळताना जाणवते, तर मग त्यांच्या सभोवतालची देवाच्या उपस्थितीचे संकेत आहेत आणि त्या व्यक्तीवर देवी आणि देवतांचे आशीर्वाद आहेत. आठवा संकेत म्हणजे या संकेतामध्ये ब्रह्ममुहूर्ताची वेळ आपल्या शास्त्र वचनामध्ये खूप चांगली मानली जाते. हा दिवसाचा सर्वात महत्त्वाचा काळ आहे. शास्त्रामध्ये याला ईश्वराची वेळ मानली जाते, कारण यावेळी वातावरणात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा असते. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस शास्त्रामध्ये जागे होण्यासाठी सर्वोत्कृष्ट मानले जाते. जगातील बहुतेक लोक ब्रह्ममुहूर्त संपल्यानंतरच उठतात, परंतु जर एखाद्या व्यक्तीची झोप ब्रह्ममुहूर्तावर आपोआप उघडल्यास सुरुवात झाली तर तो एक अलौकिक संकेत मानला जातो. दररोज ब्रह्ममुहूर्तात जाग झालेली लोक मनुष्यात आयुष्यात कधीही पराभूत होत नाहीत. त्यावेळी जाग झालेली लोक नेहमीच प्रसन्न असतात आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन लावतात. त्यांची बुद्धी, कला, कौशल्य इतर लोकांपेक्षा तल्लख असते, खूप हुशार असतात. ब्रह्ममुहूर्तावर जागणारे लोक जलाशयाप्रमाणे शांत असतात. ते कधीही क्लेश, लढाई करत नाही किंवा हाणामारी, वादविवाद करत नाहीत. अशा व्यक्ती नक्कीच ईश्वराच्या इच्छेनुसार हे करते. हे करण्यासाठी केवळ देवी शक्ती त्याचा प्रवृत्त करते. नववा संकेत म्हणजे मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपण मंदिरात किंवा धार्मिक ठिकाणी भजन, कीर्तन किंवा कथा ऐकण्यासाठी जातो. तिथे गेल्यानंतर कितीही सुंदर स्तोत्र किंवा कथा कितीही चांगली आहे हे महत्त्वाचे नाही, पण आपले लक्ष त्या दरम्यान कुठे कुठे भटकते. कधी आपण आपल्या घराबद्दल विचार करण्यास सुरुवात करतो तर कधी आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांबद्दल. परंतु असे काही लोक आहेत जे हे कीर्तन किंवा कथा ऐकण्यात पोहोचले असता की कशाचीही जाणीव नसते. त्यांना फक्त त्यांच्याभोवती पवित्रता जाणवते आणि अनेक शुभ ध्वनी ऐकू येतात, असे की शंख, बासरी किंवा मंदिराच्या घंटीचा आवाज. नक्कीच अशा व्यक्ती देवाच्या कृपेने अधीन असतात आणि देव त्यांच्या अगदी जवळ असतो, म्हणून त्यांना या चमत्कारिक आवाजाची जाणीव होतो. जो व्यक्ती ईश्वराच्या चरणी परमानंदाची अनुभूती करतो आणि देवाच्या भक्तीचा वास्तविक आनंद घेतो. अशी व्यक्ती कधीही नाखुश राहू शकत नाही किंवा कोणालाही दुखवू शकत नाही. अशा व्यक्तीचे मन आणि मस्तिष्क नेहमी शांत आणि परमार्थात मग्न असते, जेणेकरून तो कधीही सत्याच्या आणि पुण्याच्या मार्गावरून विचलित होत नाही. त्याला देवाकडून मिळालेला एक विशेष आशीर्वाद असतो, ज्यामधून त्याला नेहमी समाजात आदर आणि सन्मान मिळतो. जर आपण आपल्या पत्नीशी निष्ठावान असाल, कधी बायकोची कधी फसवणूक केली नसेल, परस्त्रीशी संबंध ठेवला नसेल, तुम्ही परस्त्रीला आई आणि बहीण मानत असाल तर तुम्ही धन्य आहात. जर आपण केवळ आपल्या पतीला किंवा स्त्रीला प्रेम करत असाल आणि आपल्या स्वतःच्या पत्नीशी निष्ठावान आहात, आपल्या स्वतःच्या पत्नीचा विचार करत असाल, कधीही पुरुषाबद्दल किंवा स्त्रीबद्दल कधीही विचार करत नाही, तर नक्कीच आपण एक महान सद्गुण स्त्री किंवा पुरुष आहात. देवी लक्ष्मीची कृपा नेहमीच तुमच्यावर राहील. मैत्रिणींनो, हे 9 संकेत आहे जे सिद्ध करतात की आपण मनुष्य नसून देवाच्या विशेष कृपेने जन्माला आलेले विशिष्ट असा आत्मा आहात. या संकेतामध्ये स्वतःला ओळखले की आपण सामान्य माणूस नाही, तर देवाच्या विशेष कृपेने जन्माला आलेला एक वेगळा आत्मा आहे. या संकेतामध्ये स्वतःला ओळखले असेल तर समजून घ्या की आपण जगात काही मोठे कार्य करणार आहोत. आपली भक्ती ओळखा, धर्माच्या मार्गावर जा आणि इतरांना योग्य मार्ग दर्शवण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, देव नेहमीच तुमच्याबरोबर असेल. तो प्रत्येक मार्गावर आपले समर्थन करेल आणि प्रत्येक वाईट काळात आपले मार्गदर्शन करेल. फक्त त्याची उपस्थिती जाणवते. त्याचे दिलेले संकेत समजून घेणे आवश्यक आहे. तसेच ही काही विशिष्ट लक्षणे दाखवतात की एखादी व्यक्ती सामान्य नाही, त्यांच्याकडे आध्यात्मिक ज्ञान असते. असे लोक सहज धर्म, वेद, तत्त्वज्ञान, आत्मज्ञानाबद्दल बोलतात. त्यांचे विचार उच्च आणि सतत सकारात्मक असतात, जे पूर्वजांनी पुण्यवान असतात. काही लोक जन्मताच बुद्धिमान, परोपकारी आणि सात्विक असतात. त्यांना कोणतेही शिक्षण न घेता काही गोष्टी नैसर्गिकपणे समजतात. त्यांच्याकडे विशेष तेज असते. गरुड पुराणात सांगितले आहे की काही व्यक्तीच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर अनोखे तेज असते, जे त्यांच्या पवित्रतेचे आणि विशेषत्वाचे लक्षण असते. ज्यांना मृत्यूपूर्वी इशारे मिळतात. असे मानले जाते की जेव्हा कोणीतरी अत्यंत पुण्यवान आणि महात्म्य असतो तेव्हा त्याला मृत्यूपूर्वी काही संकेत मिळतात, असे की देवांचे दर्शन, दिव्य आवाज किंवा अचानक आत्मज्ञान. ज्यांच्यावर देव, पितर आणि ऋषींचा आशीर्वाद असतात अशी व्यक्ती कुठल्याही संकटातही अटळ असते, राहते आणि सातत्याने चांगले कर्म करतात. जे लोक कुठल्याही स्थितीत शांत राहतात. सामान्यतः लोक संकटात घाबरतात किंवा अडचणीत अस्वस्थ होतात, पण काही लोक अत्यंत कठीण प्रसंगातही शांत आणि संयमी राहतात. असे गरुड पुराणात सांगितले आहे की असे लोक पूर्वजांनी महान साधक आणि योगी असतात. त्या सर्व गोष्टीवर हे स्पष्ट होते की काही व्यक्ती या समाजात सामान्य नसतात. त्यांच्या आयुष्यातला विशेष उद्देश असतो आणि ते आध्यात्मिक किंवा महान कार्य करण्यासाठी जन्म घेतलेला असतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.